नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. श्री क्षेत्र आप्पाचीवाडी येथील हालसिद्धनाथाची यात्रा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यथाशक्ती सामाजिक अंतर पाळून नुकतीच उत्साहात पार पडली. या यात्रेचे विशेष वैशिष्ट्य असणारी नाथांची भाकणूक ऐकण्यासाठी लाखो भाविक पहाटेच्या नीरव शांततेत उपस्थिती दर्शवत असतात. परंतु यावर्षी कोरोनामुळे प्रशासनाने कडक बंदोबस्त केल्यामुळे काही अंशी भक्तगणांनी उपस्थिती दर्शवली नाही. आप्पाचीवाडी कुर्ली गावकरी मानकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही यात्रा पार पडली. यावेळी भगवान डोने महाराज वाघापूरकर यांनी नाथांच्या साक्षीने भविष्यवाणी केली. ही भविष्यवाणी अशी होती. कोरोनाचा संपूर्ण जगभर थैमान सुरू असताना नाथाने आपल्या भविष्यवाणीतून कोरोनाला पायाखाली तुडवून गाडप करीन अशी आशादायी सर्वात महत्त्वाची भविष्यवाणी केली. तेहतीस कोटी देवांचा दरबार दरबार बंद पडला असून खडकाचा मात्र कायम उघडा असून तो कायमचाच चालू राहील. भोळाशंकर हलसिद्धनाथाचा धावा करेल. भारत माता की जय असा जय जयकार होईल. निप्पाणी भागात अतिरेकी गोंधळ घालतील. कुर्ली आप्पाचीवाडी प्रति शिर्डी म्हणून नावारूपाला येईल. बारा वर्षाचे बालपण, चोवीस वर्षाचे तरुणपण आणि पस्तीस वर्षाचे म्हातारपण येईल. नवऱ्याला बायको थोबाडीत मारेल. भावाला बहीण तर सासऱ्याला सून ओळखणार नाही. दहा सेंटीमीटर कपडा घालणारा मनुष्य जन्माला येईल. बारा कोसाला दिवा पेटल. दुधाच्या भांड्याने आणि उसाच्या कांड्याने ढवळाढवळी होतील. राजकारणामध्ये मोठा भ्रष्टाचार होईल. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात कोलांट्या उड्या मारतील. महागाईचा भस्मासूर वाढेल. बॉम्बस्फोट होतील. दागिने, पैसा, अडका मनुष्याच्या जीवाला धोका निर्माण करतील. वांग्याच्या झाडाला शिडी लावशीला. नदीकाठची जमीन ओसाड पडेल. बारा वर्षाची मुलगी आई होईल. पृथ्वीचा करार संपत आला असून समुद्रातील संपत्ती नाश होऊन जाईल. पंच लोक भांडण लावून मजा बघत बसतील. उंदराला भिशीला पण वाघाला घाबरणार नाहीसा. कागदाचा घोडा मनुष्याला खूळ लावेल. शिवाजी महाराज कोणाच्या तरी पोटी पुन्हा जन्माला येतील. दिल्लीच्या गादीला धक्का बसेल. आंतरराष्ट्रीय बाजारपेठ बंद पडतील. मुस्लिम राष्ट्र उद्ध्वस्त होतील. सूर्य आणि चंद्राची टक्कर होऊन पृथ्वी गाडप होईल. दिवसा ढवळ्या चोरी, लुटालूट, दरोडे पडतील. माझी विटंबना करशिला तर मातीत मिसळून जाशीला. धान्य वैरणीच्या चोऱ्या होतील. गर्वाने वागशीला तर फसून जाशीला. गोरगरिबांना जगणं मुश्किल होईल. बॉम्बस्फोट, वादळ, भूकंप, उलथापालथी होईल. उगवत्या सूर्यालाही संकट पडलं आहे. मेंढीच्या पोटाला मुलगा जन्माला येईल. कोंबडा मनुष्याच्या पाठी लागल. उगवतीला पेटल तर मावळतीला विजल. संपूर्ण दुनियेचा चौथाई कोना ओसाड पडेल. मेंढी म्हणून धनगराचं पोर अस्वलाला मिठी मारल. मेघाच्या पोटी आजार आहे. कुर्ली आप्पाचीवाडीच्या सबिन्यात फूट पाडशीला तर यमपुरी जाशीला, असेही भाकीत त्यांनी केले. पिवळ्या भस्माचा महिमा वाढत चालला आहे. आतापर्यंत अनेक भाकणुकीतील घटना घडामोडी सत्यात उतरल्यामुळे या भाकणुकीकडे सीमा भागातील अनेक भक्तगणांनी लक्ष वेधलेले होते. या भाकणुकीतील काही महत्त्वाचा भाग आम्ही आमच्या परीने यथाशक्ती जितका पोहोचवता येईल तितका पोहोचवलेला आहोत. याबद्दल आम्ही तुमचेही धन्यवाद व्यक्त करतो. यात्रा कमिटी, मानकरी, गावकरी यांचेही धन्यवाद व्यक्त करतो. जनमत न्यूजसाठी आप्पाचीवाडीहून नितीन धनवडेसह विठ्ठल कोळेकर.
यारों से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.